दिनांक एकोणीस जून रोजी शिवसेना पक्षाचा अठ्ठावन्नव्या वर्धापन दिनानिमित्त सकाळी दहा वाजता कैलासवासी बापूसो एनझेड मराठे विधायक संस्था थाळनेर संचलित अनाथ मतिमंद मुलांचे बालगृह कार्यशाळा व विद्यालय शिरपूर येथे शिवसेनेतर्फे अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख भरतसिंग राजपूत, कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू टेलर, उपजिल्हा संघटक विभाबाई जोगराणा, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, तालुका संघटक योगेश सूर्यवंशी, उपतालुका प्रमुख अभय भदाने, पिंटू शिंदे, नाना जाधव, शहर समन्वयक देवेंद्र पाटील, वाजिद मलक, युवा सेनेचे जिल्हा समन्वयक अनिकेत बोरसे, तालुका अधिकारी विजय पावरा, शहर अधिकारी बबलू शेख, युवराज पाटील, शरद पाटील, जावेद शेख, सर्व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
दिली. आज या ठिकाणी जमलेले कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष असतील, आमचे उपजिल्हा संघटक विभाबाई जोगराणा असतील, या महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष, युवा सेनेचे जिल्हा समन्वयक अनिकेत बोरसे, युवा सेनेचे तालुका अध्यक्ष विजय पावरा, उपशहर प्रमुख वाजिद मलक, बबडाट परिसरातून दलालीचे काम करणारे आणि शिवसेनेचे नेतृत्व नन्नाबाई असतील, पिंटूभाई असतील आणि इसाळ्या गटात ज्यांनी ग्रामपंचायत या शिरपूर तालुक्यात प्रथमच ताब्यात घेतली असे अभय भदाने, शिवसेनेचे शहर संघटक देवाजी.